शाळा जगू तर मास्तरने पैसा सांगेल शेतस. जगू ना टाकलीच दी गडी.
सोन्या, ओय सोन्या, उठ रे, उठ ना.
झोपा रे.
काय रे पोरे, तुला ऐकून येत का सोन्या? ऐ,
काय वाका झोपू देवा.
उठस का नाही का तुला आपाल बोलाव?
काय वाका?
काय रे गडाव, का टाइम का उठा ना? हा, कितला वाजे ना? अच्छा कौ जाशी.
अय आ वाका, तुला काल दिन सांग ना हो, त्या शाळावाला निसा फी मागी राहणार, फी तर नाही आणि ना म्हणे येवानच नाही म्हणे सकाळ म्हणे असे सांगी आजू.
होय, आज ना दिवस सकाळ बिकाळ पाहतोय, काय म्हणणार आहे तो मास्तर?
काय खरं रे भो, पैसा देवा दिले सोडी सकाळ सकाळच करतच निसता. त्यांना बिनाचं बाहेर काढा ना, मला डोकं फिर जाई बरं आज त्यांनावर.
Two hours later.
शाळेत येताना आपण पाण्याची बॉटल सोबत आणली पाहिजे, ना की ते आपण घरीच ठेवून येतो. मग आपल्याला परिपाठाच्या वेळेस किंवा उन्हात आपण फिरताना आपल्याला चक्कर येतात, तर त्याचे कारण हेच की आपण आपल्या शरीराला ज्या गोष्टी असतात, जे मिळवायचं असतं ते आपण देत नाही. काही मुलं आपण पाण्याची तीस लागली तरी ते स्वतःहून पाणी पित नाही, ठीक आहे, तर ते त्यांच्या शरीराला त्रास देतात. त्यामुळे ते उन्हात अथवा इकडं तिकडं कुठंतरी फिरत असताना त्यांना अगदी लगेच चक्कर येतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी एकच सूचना आहे की शाळेत येताना पाण्याची बॉटल, खाण्याचा डबा हा सोबतच घेऊन येणे, ठीक आहे. आपलं कॉलेज सात ते बारा या वेळेस भरतं, तर मुलांना एवढा वेळ भूक राहणे शक्य नाही. त्यामुळे संस्थेने साडेनऊ वाजता आपली सुट्टी देण्यात आलेली आहे. ती रेसेसमध्ये आपण जेवण केले गेले पाहिजे. काही मुलं जेवण करण्याऐवजी खेळत बसतात, त्यामुळे त्यांची अजून भूक आतुरतेने वाढते, त्यांना एकदम खतरनाक भूक लागते. मग ते वर्गात कसे बिसे तोंड करतात, मग आम्हाला त्यांच्यावर दया येते आणि आम्ही सोडून देतो. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, उद्या येताना प्रत्येकाने पाण्याची बॉटल, डबा सोबतच घेऊन येणे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या आम्ही सूचना दिल्या त्यांचं तुम्ही काटेकोरपणे पालन कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द थांबवते.
काय पकाडा बुई रे.
मॅडम, आता तुम्हाला आता संपी जाईल शे, मी घेस तास आता पोरस ना.
ठीक आहे sir. Good morning sir.
Good morning sir.
काय रे, इथलं डाच पडाल काय जे जरासं हळूहळूच बोलवा ना. हा, अक्का गावला ऐकू करा ना तुम्ही. हा, तर कालीन सांगितल्याप्रमाणे सर्वांसनी फी आणेल हुई. औ, आणि ज्यांना आणेल नशी रे भाऊ, त्यांना डायरेक्ट सरळ बाहेर नाही जावानं, नाही तर डायरेक्ट दोन चार टकोरा बशी जातीन.
ओ बा, अक्काले सांगेन तो अक्का दी देव, अक्का दी देव, सकाळ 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 करी करी फार पंधरा दिवस उलटे गयात, अजून फी देईल नाही. आता जर नाही म्हणून ना डायरेक्ट कान पडतो वडी याव भाऊ.
गोट्या, तू आणेल शिर फी?
सर, कनी मी आजच हो, मला कनी काहीच माहिती नव्हतं फी देणे शे का नाही बा असे. तर आजच म्हणून मी मला आता आता सोन्या सांगायला लागा म्हणे फी सांगेल होती म्हणे. मग आता म्हणतं ग जापेक्षा भो मध्ये सुट्टी मागव काढा रे गी असं म्हणतं. आता तास काल बुडात बसा ना बळेच घेणं देणं. त्यामुळे सर मधली सुट्टी माझ देसू पैसा.
मधली सुट्टी माझा नाही भेटणार ना भाऊ, तुला तंगडा तरी उपटी काढसू. सोन्या, तू आणेल शे ना रे फी?
अहो सर, ते काय जे माहिती का, आज सकाळी झुटलो ना मी, तर म्हणत घेऊत पैसा, ते पण मम्मीने कणी त्या कुठेतरी ठी दिला होता, तर मग त्या सर्वांचा बाहेर नाही घ्या सर. मग मी मला काय माहिती नव्हतं कुठे पैसा ठेवते असे, तर मला काय सापडणार नाही सर, त्यामुळे काय आणणार नाहीत मी.
हाय पाय सोन्या, तुला काल मी सांगितलं होतं बरं का मी. हम्म काहीच कारण बिरण काही चालणार आहे म्हणतं, मग तुला आज सकाळीच मागा नाही, काल दिन मागायला पाहिजे होतं तू रातली. हा, काल दिन मागता नाही होणार का तुला की सकाळ मला फी भरणी शे, पैसा लागेल ना का काय? हा, किती दिवस घ्यात? पंधरा दिवस घ्यात, पंधरा दिवस पण तेच चालू शे, फी जमा करा रे, फी जमा करा रे. अजून फी जमा करा ना पत्ता नको. वर हुशार क्या मारता सापडणार नाही तर कुठे ठी दिलो होता तर बाहेर निघायतात. अरे मग काल दिन सांगा ना, हा? पंधरा दिवस पासून काय करा तुम्ही? आताशी सांगी राहणार, पंधरा दिवस दिलो होता तुम्ही, पंधरा दिवस. हा, मला बाकी ना काही माहिती नाही सोन्या, आता ना आता तू फी भर, नाही तर बाहेर निघ जाय सकाळ पै यावा निशामा.
हो सर, नाही हो, सकाळ सकाळ भर दे सोना सर फी. अहो सर, खरं सांगितलं मग पैसे म्हणजे त्या बाहेर नाही घेतात, मला ते सापडणारच नाही पैसा. मी आज आणि आज ना फीस भर देणार होतो, पण मला सापडणार नाही हो सर त्या.
अरे आमले काय तुम्हाकडे काय कामली बिमले टेलचे का? दर दिवस उठानं सुटानं पैसा मागत बसानं, द्या रे द्या रे द्या रे. हा, दर दिवस त्याच कामा राहतस का? आपला पोषण किती मागेशी? हा, सिलेबस मागे पडी रा ना. मी याने तुमले सूद नको का? लवकरात लवकर फी जमा कर द्यावा ना, डॉक्युमेंट ॲड द्यावा ना. आता तुम्ही म्हणा इथे दहा पंधरा मिनिटं अशाच वायबार घाली टाका, तुम्ही काही शेका नाही थोडीफार लाज लज्जा शरम. हा, पहा बरं बोर्ड, अरे तीस मार्क म्हणा आत्मा शत बोर्डाला तुम्ही डा नापास होई जाशात मग.
अरे भाऊ भाऊ तो बोर्डापर्यंत नाही घ्या भाऊ. नाही हो सर, सकाळ ना सकाळ शंभर टक्का डायरेक्ट नाही जाणार ना, सकाळ पे येणार नाही मी.
म्हणजे तुम्हाला आता वॉर्निंग दि रे ना की धमकी दि रे ना?
नाही हो सर, वॉर्निंग आणि धमकी दोघी काहीच देणार राहणार, मी फक्त सांगितलं ना सकाळ आणि सुबह अशी.
हाय पाय सोन्या, सकाळ सकाळ सात वाजायला माले पैसा पाहिजे आणि जर नसणार रे भाऊ सकाळ डायरेक्ट तू पायटवा आणि वर्गमा. हो तुला दाखला बिकला दिदीसू तू घेत बस कतावी ऍडमिशन. हाय काय शे तुला बराच दिवस सात आठ वर्षे पशीन पुराय ना माले पाचशे पशीनशे तसे तसेच चालू शे तुला आलं. सर्व गोष्टी लेट, ऍडमिशन लेट, पैसा लेट, फी लेट, सर्व गोष्टी तुला लेट लेट शेतच. ताव सर्वातला शेवटला चान्स तुले. सकाळ पैसा आणा नाही, सकाळ वर्गात बसा नाही भाऊ, बसू देणार नाही मी.
हा सर.
सोनी, तू पैसा भरेल शेत का?
सर, घरच्यांनी कनी सांगितलं फोन पे मारून देईल बा सरांना असं, मग तुमचा नंबर घ्यायला लावलेला आहे.
माझा नंबरचा आणि फोन पेचा काय संबंध? माझ्याकडे फोन पेच नाही.
नाही मग सर, मी आता आहे ना उद्या सांगून बघते घरच्यांना की फी जमा करायची बुवा. मग ऑनलाईन कसे टाकू मी पैसे? आमच्याकडे कनी सर कॅश राहत नाही, त्याच्यामुळे ना ऑनलाईनच पैसे टाकून देतो आम्ही.
ना रे, तुम्ही इथला पैसा वाला ना चालणार रे, फोन पे न पान पे तुम्हाकडे कॅश राहत नाही. हा इथला कशा मोठा चालणार तुम्ही जागीदार, पैसा राहतो नाही तुम्हाकडे. आणि मला सांगतो साजू फोन पे मारून दिल म्हणे, तुमले काही कारण बिरण सापडतस का नाही? हा एक गडी म्हणस घर मा कोण नव्हतं, हा आणि तू सांगस फोन पे मारायची कॅश नाही आहे, म्हणजे तुम्ही इथला कशा मोठा शेतस रे? आयला आम्ही नाही करेल अशा चाटा चुटाने मारेल बरं का आमना शिक्षक समोर. आम्ही जे सत्य शे ते सांगेल ओसू. हम्म अशा आमले गणाचे पैसा देणार नाही तर आम्ही सरच सांगितलं. सर घरच्यांनी सांगितलेलं आहे पैसे नाही आहे तर पैसे काही देऊ शकत नाही. अरे मोकळं सांगा ना, ना काही घाबरी घाबरतच का झाली इथं तुमले काय फासावर चढवणार शेतस का? हा तुम्हा तिघांना सूचना, उद्या सकाळी सात वाजेपर्यंत मला पैसे मिळाले नाहीत तर तुमच्या सरळ घरच्यांना फोन लावण्यात येईल आणि त्यांना स्पष्टपणे विचारेल की काय प्रॉब्लेम आहे नेमकी, तुम्ही पैसे का देत नाही? जर त्यांनी सांगितलं यांनी आजपर्यंत आम्हाला सांगितलेलंच नाही, मग तुमची पाठ आणि माझा हात शंभर टक्के फिक्स. आणि हेही सांगल की तुमच्याकडे जर पैसे नसतील तर थोडे लेट द्या, पण खरं बोला. आणि जर सत्य जे असेल आणि तुम्ही जर खोटं बोलत असाल तर त्यांना सरळ सांगेल की आपला मुलगा अशा अशा चाटा लबाड्या मारतो, तर याचा दाखला घ्या आणि सरळ याला घरीच बसवा, कारण की या मुलाचा शिकून काहीही उपयोग नाही, असं मी स्पष्टपणे सांगून देईल. हां, उद्या मला सात वाजेपर्यंत पैसे पाहिजेत तरच तुमचं ॲडमिशन फिक्स होईल, नाहीतर तुम्ही बारावी बोर्ड परीक्षा देऊ शकत नाही. ही सूचना तुम्हाला समजली असेल तर पुनश्च उद्या सकाळी सात वाजता मला आपली फी जमा पाहिजे.
तर बाकीना जाऊ द्या खड्डात. तर काल दिन आपण नवीनच पाठ सुरू करीता, मानवी जीवन व प्राण्यासना जीवन, त्यासना मा फरक काय, तो फरक स्पष्ट करायला आलो होतो, डिफरन्सिएशन करायला आलो होतो, होमवर्क दिला होता, तो तुम्हाला पूर्ण होई जायला. तर मग तुम्ही आता सांगा की मानवी जीवनमा आणि प्राण्यासना जीवनमा फरक काय? मानवी जीवनमा कोणकोणत्या गोष्टी आपल्या गरजेना शेतस आणि प्राण्यासना जीवनमा त्यासले कोणकोणत्या गोष्टी गरजेना शेतस, यांना तुम्ही उत्तर माहिती होई. मी अशी गाय धरस आणि यांना तुम्ही आता उत्तर देवांची, तर चला उत्तर द्या.
तर नमस्कार मंडळी, तुम्हाला व तुम्हा परिवारातले नवरात्रीना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नमस्कार मंडळी, आपला व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता आणि या व्हिडिओमा कोणत्याही गोष्टीशी आपला काही संबंध नव्हता. या संपूर्ण गोष्टी काल्पनिक होत्या, सर्व क्लिप काल्पनिक होत्या, त्यामुळे हा व्हिडिओ मनावर घेवान नाही. आपला व्हिडिओ खास ज्या लोक खूप टेन्शन मध्ये राहतस, दिवसभर काम करतस, दमे थकेल राहतस, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतस. कारण की संध्याकाळी त्याने आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर असं स्माईल येस, अदृश्य स्माईल येस, एकदम म्हणजे मन असं प्रसन्न होत असतं. त्यामुळे त्याचा त्या डोक्यातला ज्या विचार राहत त्या दूर होत असतात. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतच बसून, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ मनावर घ्यावा नाही. आणि या व्हिडिओमा कोणताही गोष्टीशी काही संबंध नव्हता, ना शिक्षकाशी संबंध होता, ना विद्यार्थ्याशी संबंध होता. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त काल्पनिक म्हणून हास्यासाठी बनवलेला होता, ठीक आहे ना. तर तुम्ही हा व्हिडिओ काही मनावर घ्यावा नाही. आणि अशाच व्हिडिओ आपला अहिराणी आपला tufan ahirani या चॅनलवर येत राहत असतं, ते तुम्ही दररोज दररोज पाहत राहा. कारण की दररोज आपला एक व्हिडिओ सायंकाळी सहा वाजता कंप्लीट आपला tufan ahirani या व्हिडिओवर चॅनलवर येऊ लागस, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर आमना शेजार आता तुम्ही पाहू शकता सर आता शेकात राहत मानवी जीवन व प्राण्याचं जीवन याचा डिफरन्सिएशन काय प्रकार म्हणजे बदल काय बा अशी असं जीवनमा बदल काय, असा खावामा बदल काय, असा राहणीमानमा बदल काय, सर्व गोष्टी आता शिकणार शकतात सर्व. त्यामुळे आम्ही काही जास्त व्हिडिओ मोठा करू शकतो नाही. तर तुम्ही जर आपला व्हिडिओ पाहिला नसेल बाकीना दोनशे व्हिडिओ म्हणजे एक वर्ष कंटिन्यू प्रत्येक दिवस एक एक नवीन नवीन व्हिडिओ टाकेल शे, तर तुम्ही त्या व्हिडिओ पाहिजे. अशा एकदम खतरनाक अशा कॉमेडी व्हिडिओ शकतात, तर त्या तुम्ही व्हिडिओ पाहिजे आणि आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करी घ्या. बॅक गेल्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना ऑप्शन होईल लाल कलरनं किंवा काळा कलरनं त्याचे दाबी द्या, जेणेकरून आम्ही तुम्हाला जेवढा सबस्क्रायबर वाढतील, जेवढा तुम्हाला माग मागण्या होती की तुम्ही आई देखील करू शकतास की कमेंट आमले एखादं एखादा टॉपिक देऊ शकतास की भाऊ या व्हिडिओ मा आपला या विषयावर व्हिडिओ बनवा, तर आम्ही त्या विषयावर व्हिडिओ बनवू शकतो, ठीक आहे. तर नमस्कार मंडळी, भेटू एक पुढला नवीन व्हिडिओ मा. धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून आभार. भेटू एक पुढला नवीन अशा अहिराणी तुफान व्हिडिओ मा. कुठे जाऊ नका, येऊ नका, tufan ahirani चॅनलला विसरू नका, व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश, भेटत पुढला व्हिडिओ मा.